नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडकीचं मैदान पार पडलं आणि या वडकीच्या मैदानामध्ये मथुरचा जबरदस्त कमबॅक पाहायला मिळाला. ही सर्व मथुर प्रेमींसाठी एक आनंदाची गोष्ट होती आणि आज नाना देखील मैदानात होते. आज नाना कुठल्या गाडीवर नव्हते, आज विठ्ठल नाना फक्त एका शोधात होते, ती म्हणजे खरेदीच्या. मित्रांनो, आजच्या वडकीच्या मैदानामध्ये विठ्ठल नानांना त्यांच्या एका चाहत्यानं व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून एकावन्न हजार रुपये खरेदी करण्यासाठी बक्षीस किंवा भेट म्हणून दिले आणि आज नानांना मित्रांनो खरेदी केलेली आहे. विठ्ठल नाना यांनी एक चांगली आणि मोठी खरेदी केलेली आहे. आता खरेदीची रक्कम किती आहे ते तरी अजून आपल्याला कळलेलं नाही, पण मित्रांनो विठ्ठल नानांनी एक नवीन खरेदी केली आहे. खरेदी चांगली आहे, जबरदस्त आहे आणि लवकरच आपल्याला मैदानामध्ये सुद्धा दिसेल. मित्रांनो, ती खरेदी कुठली आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही जो बैल पाहता या बैलाचं नाव आहे नाचा. महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी असलेला हा नाचा चांगल्या स्पीडचा बैल आहे आणि विठ्ठल नानांनी आता हा खरेदी केलेला आहे. मित्रांनो, लवकरच आपल्याला हा नाचा मैदानात दिसेल आणि विठ्ठल नाना सरांचं नाव जोपासण्यासाठी, ते अजून मोठं करण्यासाठी ज्याप्रमाणे मेहनत करत आहेत ते नक्कीच खूप मोठी गोष्ट आहे. कारण आजच्या जगामध्ये आपला साथीदार ज्यावेळेस आपल्याला सोडून जातो त्यावेळेस त्याचं नावही कोणी घेत नाही, पण नाना सरांसाठी एवढं करताय, सरांचं नाव मोठं करण्यासाठी एक मोठी खरेदी करून सरांच्या नावाने पळवणार आहेत. मित्रांनो, सर कायम आठवणीत राहतील. नानांची आणि सरांची मैत्री, एकमेकावर असलेला विश्वास कायम आपल्या आठवणीत राहील. पण मित्रांनो, आता सरांचं नाव अजून मोठं करण्यासाठी मैदानामध्ये नाच्या नावाचा बैल पळेल, विठ्ठल नानांच्या तालमीत तयार होईल आणि विठ्ठल नाना अजून त्याला खूप मोठं करतील, सरांचं नाव खूप उंचीवर घेऊन जातील. मित्रांनो, तुम्हाला ही खरेदी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहिती आणि अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.